नालंदा सामाजिक शैक्षणिक केंद्र व संघराज शिलालंकार बुद्धिस्ट ट्रस्टचे संस्थापक कलाकथित भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांच्या निर्वाण कामना व शांतीसाठी अट्टपरिकारसाठी एरोली येथील नालंदा बुद्ध विहार येथे भिक्खू संघाच्या उपस्थित श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांनी भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मप्रचारासाठी केलेल्या कार्याची माहिती समाजातील बांधवांपर्यंत पोहोचविण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच अशा प्रकारे मागील 16 दिवसांपासून त्यांच्या पार्थिवाचे जतन नालंदा बुद्ध विहार एरोली येथे करण्यात आले आहे. आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी त्यांच्या पार्थिवावर दिवागाव येथील स्मशानभूमीत त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी विभागातून लाखो अनुयायांच्या उपस्थितीत त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. याप्रसंगी आमदार विजय गिरकर, नायरचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर मेढेकर, सम्राटच्या संपादिका निलिमा बबन कांबळे, मयूर देवळेकर, योजना ठोकळे तसेच समाजातील धम्म उपासक व उपासिका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
तीन चार बांते जी है जिसका अर्थात डेड बॉडी साल का साल ये अर्थात अभी अभी संरक्षण है। ये सोच दीजिए, थाईलैंड बुद्धिस्ट कंट्री है, लेकिन ये बांग्लादेश में जाइए, बांग्लादेश मुस्लिम कंट्री है। वो बांग्लादेश में अभी आप लोग जानते हैं रंगामाटी का एक बनभांते जिसका नाम साधारण महाथेरो बनभांते, उनका डेड बॉडी अभी 10 साल हो गया संरक्षित है। और आप बांदरबन में जाइए, बांदरबन उसका एक भंते जी डॉक्टर उपायाजुत महाथेरो जी, उनका डेड बॉडी भी अभी संरक्षण है। ये आज 5 साल हो गया, उनका डेड बॉडी अभी तक संरक्षण है। म्यांमार में बहुत बांते जी का, बड़ा बड़ा बांते जी का अर्थात भिक्षु लोग का ये डेड बॉडी संरक्षण करते हुए ये भक्त लोग पूजा करने का मौका मिल रहा है। देखिए, ये डॉक्टर के ऊपर डिपेंड करता है। एक मॉर्फिन एक मेडिसिन है, ये डॉक्टर लोग ज़्यादा जानते हैं, लेकिन ये मॉर्फिन इंजेक्शन देने से एक साल तक डेड बॉडी का संरक्षण आप अपने से कर सकता। ये जरूरत होता ज़्यादा करने से और भी आपको फिर ये इंजेक्शन देना पड़ता। ये मतलब इंजेक्शन देकर संरक्षण करने का मौका ये है।
भारतीय बौद्धांसाठी, आंबेडकराईट्स बौद्धांसाठी, मुंबईकरांसाठी आणि सर्वांसाठी मोठा ऐतिहासिक आणि प्रेरणा देणारा दिवस आहे. खरं म्हणजे मुंबईमध्ये मी राहत असतो. माझं नाव डॉक्टर भदंत राहुल बोधी महाथेरो, ऑल इंडिया भिक्खू संघाचा प्रेसिडेंट म्हणून मी कार्य करतो. बुद्धगया ऑल इंडिया भिक्खू संघ प्रेसिडेंट, त्याचप्रमाणे भिक्खू संघा युनायटेड बुद्धिस्ट मिशन यांचा प्रेसिडेंट मी आहे. तसेच वर्ल्ड बुद्धिस्ट फेलोशिप बौद्ध देशामध्ये मी स्वतः बघितलेली आहे.
maharashtra TV 24 करिता गोवर्धन बिहाडे.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असाच संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींना.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.